त्याने प्लीज जॉईन व्हा. प्लीज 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 जॉईन व्हा. तुम्हाला मला इम्पॉर्टंट सांगायचं आहे की जे आपला भक्ती चॅनल आहे तो मी कशासाठी चॅनल चालू केला, लोकांना मोटिवेट करण्यासाठी, मोटिवेशन देण्यासाठी चालू केलेला आहे चॅनल, जेणेकरून आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना किंवा तुम्हाला सगळ्यांना भक्तीचा थोडंसं मोटिवेशन मिळेल. हाच फक्त उद्देश आहे ह्याच्यामागे, बाकी काहीही उद्देश नाही आहे माझा. कारण आपण जेव्हा भक्ती करतो ना देवाची, तेव्हा आपल्याला खूप समाधान मिळतं. आपल्या ज्या इच्छाकांक्षा असतात, ज्या कधी पूर्ण होत नाहीत, त्या पूर्ण व्हायला मदत होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात राहते. आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरातल्यांना, सगळ्यांना काय मिळतं? आशीर्वाद मिळतात, ब्लेसिंग्ज मिळतात, देवाची साथ मिळते. आपल्याला काय करायची? साधी सोपी पूजा करायची, साधी सोपी मंत्र म्हणायचे, थोडंसं मेडिटेशन करायचं, देवासमोर एक पाच मिनिटे बसून राहायचं असतं. कधी पण देवासमोर जेव्हा बसून राहील ना पाच मिनिटे, तेव्हाच तुम्ही देवाला कनेक्ट होता. त्याच्यासाठी पहाटे उठलं तर एकदम बेस्ट असतं. पण आता पहाटे नसेल उठायला जमत, रात्रीची वेळ तुम्हाला कधी नाईट शिफ्ट असेल किंवा नसेल जमत, तर मग तुम्हाला हे होतं काय की नाही जमत सकाळी उठायला, तर मग तुम्ही कधी जसा वेळ मिळेल ना तशी तुम्हाला तुमच्या देवाची आठवण करायची आहे. मला असं वाटतं की मी आता सगळ्यांना विजिबल आहे, तर मी आता बोलते. सॉरी, मध्येच थोडंसं नेटवर्क जात होतं म्हणून मी थोडीशी इकडे तिकडे होत होते, तर सॉरी. तर आपल्या मुलांना जे भक्तीचं इम्पॉर्टन्स कळण्यासाठी आपल्याला स्वतःला अगोदर भक्तिमय बनायचं असतं. घरात भक्तिमय वातावरण बनवा, घरात तुम्ही स्वतः सुरुवात करा भक्तीला आणि मग बघा तुमची मुलं कशी ॲटोमॅटिक त्या मार्गाकडे वळून जातात. असं नाही की चोवीस तास तुम्हाला फक्त देवापुढे बसायचं आहे की ते चोवीस तास तुम्हाला देवाचंच नाव घ्यायचं आहे, असं काही नाही आहे. तुम्हाला असं आहे की फक्त देवाला सुद्धा आठवण करायची आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण किती कामं करतो, किती स्वतःला व्यस्त ठेवतो, किती आपण आपला नोकरी करतो, तिथे आपण स्वतःला पूर्ण हंड्रेड पर्सेंट टाकतो ना, मग स्वतःसाठी आपण देवाकडे प्रे करण्यासाठी, देवाकडे म्हणजे आपल्यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी तर आपल्याला थोडाफार तरी भक्ती एवढं करताना आपलं एज पुढे जातं तेव्हा.
त्यामुळे आहे ना थोडाफार तरी भक्तीचं वातावरण घरात राहिलंच पाहिजे. म्हणजे समजा दोघेही वर्किंग आहेत, घरात आजी आजोबा आहेत, तर आजी आजोबांनी थोड्याशा देवांच्या कहाण्या म्हणजे स्टोरीज, गोष्टी अशा सांगितल्या पाहिजेत मुलांना, नातवंडांना. घरात जर तुम्ही अजिबातच देवाचं काय करत नसेल तर एकमेकांना समजून द्या की देव आहे म्हणून आपण आहे. असं नाही आहे की देव सगळं आपलं घर चालवतो. आपल्याला फक्त काय लागतं, आशीर्वाद लागतं, देवाची साथ लागते. आपल्याला काय करायचं आहे, फक्त पाच मिनिटं त्याची आठवण करायची, त्याच्यासाठी मंत्र म्हणायचे त्यांची. हां, तुम्हाला याचं महत्त्व कळायला पाहिजे, इम्पॉर्टन्स कळायला तर त्यांना ह्या आधुनिक प्रयत्न करायला पाहिजेत. घरात तसं वातावरण ठेवलं पाहिजे. मुलांशी मित्रमैत्रिणीसारखं राहायचं आहे आपल्याला. जेवढं जमेल ना तेवढं तो मुलांसाठी करायचं आहे आणि मग मुलंसुद्धा ॲटोमॅटिक त्याच्याकडे वळतात. तर माझा आज ना नेटवर्क अजिबातच मला कॉपरेट नाही करत आहे. पोहोचायचं आहे. आता बघा, व्हिडिओ बनलेला आहे, तर मंत्र लावून ठेवा, आरती, मंत्र, मंगलाष्टक हे सगळं म्हणायचं आपल्याला. आणि आपल्याला येत नसेल तर आपल्याला व्हिडिओ लावायचा यूट्यूबचा, कुठला पण लावा तुम्ही, म्हणजे असं काही जरुरी नाही की माझाच व्हिडिओ, जो तुम्हाला आवडेल ना तो लावा. आपल्याला फक्त देवाची पूजा, भक्ती करायची, सेवा करायची. जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हाच त्याचा मेवा मिळणार आहे. आता बघा, खूप जणांना असा अनुभव आहे की खूप सेवा करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त नामस्मरण करतात, खूप करतात, पण त्यांना त्याची प्रचिती येत नाही. पण हे आपल्या कर्माची फळं असतात, हेही लक्षात ठेवा. कधी कधी बघा, एखाद्याने फक्त नुसता नमस्कार केला ना तरी तो खूप असा यशस्वी असतो, सक्सेसफुल असतो. पण एखाद्यानं कंटिन्यू त्या देवाच्या मागे असतं तरी तो सक्सेसफुल नसतो. हे आपलं कर्माची फळं असतात. आपण जे करतो ना तेच आपल्याला पुढे भोगायचं असतं. मग आपण जर चांगलं केलं ना तर आपल्या मुलांना त्याचं नक्की म्हणजे हंड्रेड पर्सेंट फायदा होतो. म्हणून आपण आत्ता ज्या पण एजमध्ये तुम्ही ज्या पण एजमध्ये व्ह्युअर्स आत्ता माझ्यासोबत आहेत, माझे फ्रेंड्स माझ्यासोबत आहेत ना, त्यांनी हे लक्षात ठेवा की तुमचं काही पण वय असू द्या, तुम्ही आत्तापासून सुरुवात तुमचे नाही, आपण जसं पैशाचा गल्ला साठवतो ना एक एक रुपया थेंबे थेंबे तळे साठे, हे तुमचं तेच आहे, पुण्याई आहे, थेंबे हे पुरतं. म्हणून आपल्या देवासाठी आपण आपल्या कुलदेवतेसाठी, कुलदैवतसाठी, घरात ज्या देवाला मानतात त्याच्यासाठी थोडी का असे ना पाच मिनिटे फुल नाही फुलाची पाकळी तरी सेवा करायची आहे. मग तुम्ही श्रीकृष्णांचे भक्त असाल तर श्रीकृष्ण मंत्र म्हणा, गणपती बाप्पाचे भक्त असाल तर गणपती बाप्पाचा मंत्र म्हणा, लक्ष्मी माताचे बन भक्त असाल, स्वामी समर्थांचे भक्त असाल, दत्तगुरूंचे भक्त असाल, शिवभगवानचे भक्त असाल, ज्या पण देवाचे तुम्ही भक्त आहात ना त्यांच्यासाठी आपल्याला पाच दहा मिनिटे काढायची आहेत. चोवीस तास आपण फक्त संसार, जॉब आणि स्वतः, आणि कितीतरी वेळा आपण फक्त मोबाईलमध्ये टाईमपास करत असतो. म्हणजे रील्स बघणं, फेसबुकवर जाणं, परत ते नेटफ्लिक्स हे ते सगळं येतं, त्याच्यामध्ये आपण खूप वेळ घालवतो. तर दहा मिनिटं रात्री झोपताना फक्त मंत्र ऐकून बघा. शांत वातावरण असतं आणि तो मरण करून झोपलो तर आपल्याला खूप छान झोप लागते आणि उद्या आपण फ्रेश ताजेतवाने होऊन उठतो. पहाटे थोडंसं लवकर उठायची सवय लावा. माझं थोडंसं तर आजकाल होतं, म्हणजे मी तुम्हाला सांगते पण असं नाही आहे की मी पण खूप अगदी चार वाजता वगैरे उठते. मी पण असं व्हिडिओजसाठी याच्यासाठी तयारी करते ना, मग मला पण थोडासा लेट होतो. वातावरण अगदी शांत असतं आणि त्या देवाशी एवढं कनेक्ट होतो ना, मग एक शब्द आपल्या डोक्यात राहतो, लक्षात राहतो. कारण तो जो त्याला आपण काय म्हणतो, अमृतकाळ म्हणतो आपण त्याला. तो इतका बेस्ट असतो ना आपल्यासाठी, तो पूर्ण आपल्याला लागतो अंगाशी. मग तुम्ही अभ्यास करा किंवा मेडिटेशन करा किंवा स्वतःसाठी व्यायाम करा, प्राणायाम करा, जे पण करताना त्या पहाटेच्या वेळेत फक्त त्या अंगी लागतं आपल्या. तुम्ही दुपारी म्हणजे सात साडेसातला उठाल आणि वॉकला जाल, नो, नाही काय उपयोगच नाही त्याचा. पहाटे सहाला वॉकला जाऊन बघा, एवढं छान होतं ना आपल्यासाठीच तो खूप बेस्ट आहे हे आपल्यासाठी. तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या तर ह्याच्या बेस्ट आहे हे आपल्यासाठी. तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या तर ह्याच्यातूनच आपली पुढची पिढी शिकणार आहे. पुढच्या पिढीला जर तुम्हाला पूर्ण सक्सेसफुल आणि आयुष्मान बनायचं असेल ना, म्हणजे सगळीकडून मुलांनी किती पण बघा, कधी कधी खूप कष्ट करून पण आपल्यासोबत आपलं लक नसतं. तर त्याच्यासाठी आईवडिलांचं पण त्याच्यामध्ये हात लागतो की आपल्याला फक्त आपल्याला सेवा करत राहायचं, मेव्याची वाट बघायची नाही आहे, मेवा ऑटोमॅटिक मिळतो. देवाला दिसतं की तुम्ही काय करताय काय नाही, तुम्ही मनापासून करता का करायचं म्हणून करता. एखाद्या मंदिरात जाऊन दहा हजाराची देणगी द्याल, ती पण मनापासून नाही देणार, न सेवा करता काहीच उपयोग नाही. देवाला फक्त भक्ती लागते. आपलं की दान करू शकता. आता जसं दत्त जयंती येईल तर दत्त जयंतीच्या दत्त मंदिरात जाऊन दान करू शकता. ज्या पण आपल्या येतात ना, हनुमान जयंती येते, दत्त जयंती येते, तर अन्नदान करायला शिका. रस्त्यावरती जे असतात ना असे मागायला वगैरे आहेत, आपल्या जीवनाशी सेट राहायचंय, देवाशी कनेक्टेड राहिला ना अख्खी लाईफ सेट होते आपली. आपलं भक्तीचे सगळे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. त्याच्यातून एक ना एक तरी फायदा होणारच आहे, हे विसरू नका. आपल्या तुलसी विवाह सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समजा नसेल तुम्हाला नसेल आवडत, सबस्क्राईब नका करू, पण शेअर तरी करत राहा, कारण शेअर केल्यानंतर तुम्हाला त्याचं बेनिफिट म्हणजे तुम्हालाच त्याचं पुण्य मिळेल ना. एखाद्याला जर काही गरज असेल, एखाद्याला जर याचा फायदा झाला तर तुम्हालाच त्याचं पुण्य मिळणार, मला काहीच नाही आहे त्याच्याशी. तुम्ही शेअर करा फक्त, नाही सबस्क्राईब केलं तरी चालेल. म्हणजे मी सबस्क्रिप्शनसाठी नाही बनवते तुम्हाला, मला फक्त ना हे सोशल सर्व्हिस करायचे, समाजसेवा करायची की हा जो माझा हा आहे ना मेसेज आहे ना, संदेश आहे ना, हा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे की आज ना स्वतःची झोप होते ना स्वतःची हेल्थ नेटवर्क म्हणजे माफ करा कारण मी आज लेट जॉईन केलं, पण उद्या नक्की जॉईन करा. अशीच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येणार मी. भक्ती रिलेटेडच असतो आपला व्हिडिओ मोस्टली असतो. तर आपले सो मच, पुन्हा भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना बाय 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 बाय.